कुठं लागलं? हा? कुठे गेले ते?
आहेत पण ते ऑफिशियल नाही.
ते ठेवू का मी?
हा ना.
साहेब नमस्ते. ठाकरवाडीला ते बिबटे आले बघाच पासून. कोण गेलं इकडे? मला पाठवलं इथं.
दीपक आवटीचा वाढदिवस करू.
खंडोबा माहीत आले हाय मायापाशी, पण रेस्क्यू वाले कधी येणार?
कोणतरी क्या ना करा ना कोणीतरी.
त्यांना ती गाडी आली पण त्यांनी काहीच नाही ना.
गाडी येऊन माणसं कुठे काही नाही ना.
ते साहेब म्हटलं होतं ड्रोन वाले पाठवतो. कोण आहे तिथं गाडी? ड्रोन वाले कोण आहे?
ए थांबा, फटाक नका वाजू द्या ना.
बघा ना कुठवर आले ते.
काय झालं?
मला पोरं नाही ते हिला ती नाही मारतील त्याला आता.
थांबा जरा, फोन चालू आहे, साहेबालाच फोन केला दोन मिनिट थांबा, दोन मिनिटं थांबा, फोन साहेबालाच फोन चालू आहे.
ते अंधार झाल्यावर परत इथून जागा नाही काही दिवस आम्हाला बघता
थांब ना दोन मिनिटं, फोनच चालू आहे.
तुला पकडून पकडून देतो ना मी तुला.
मग हे लहान लहान पोरं आता ते शाळेत येतात संध्याकाळी, आता चार साडेचारला शाळा सुटत.
इकडे कसं
फक्त कोंबड्या पोराला नका
आता
आहे, घर
त्यातल्या.
वाडीतून तुम्हाला शेठ तुम्हाला माहिती, वाडीतून पोरं इथपर्यंत शाळेतून घरी येणार.
घर वेगवेगळी आहेत ना इकडे येतात.
आता पाऊलवाट कशी, किती अडचण आहे.
बारीक
आता काय करायचं तिथं?
हे बघ, पिंजरा लावला ना फक्त त्यातल्या कोंबड्या चोरी जाता का नाही एवढं कर.
आ, काय कोंबड्या तिथं काय राहत ठेवतीच नाही. आता काय करणार रे?
अरे ठेवतो ना मी आता. तुम्ही लोक पळीत काय करणार?
आता आम्ही घेतो का मग त्यातला कोंबड्या? आता आम्हाला भीती म्हणून त्यात ठेवणार का? आम्ही काय घेऊन जाऊ का त्यातून?
तीन कोंबड्या गेल्या त्यातल्या माहिती ना?
आपण
तुमच्या बद्दल काहीतरी करा म्हणा ना, एखादं बोकड ठेवा ना त्याच्यात.
अरे बोकड नाही, बोकड घेऊन जातील तो.
हा ते तर आहे, जसं आम्हाला भेटतच नाही कधी.
अरे तुला नाही भेटत
काय बोलता तुम्ही?
अरे अरे थांबा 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 बघू.
जसं भांडू नको तू.
एवढी लहान लहान पोरं आता आम्ही काय करायचं मग?
ए कोंडबा इकडे.
धरून त्याला धरून तो धरून दे तुम्ही. थांब.
आता एवढा चान्स आहे तुम्हाला जाळी आणून फक्त लावायची आहे.
अरे नाही जाळीन ते येते त्या एवढं ते बारीक आहे का ते?
जाळीत नाही, त्याला पिंजराच लागणार आहे.
अवशर पण ते पिंजऱ्यात जाईन कसं दिवस आता?
जात दिवसाने संध्याकाळी
मोठे
मोठे तुम्ही आता बोलत
आता ही झालं त्याच्या माग
नाही तर सांगा आम्हाला, करा तुमच्या पद्धतीने काय करायचं आम्ही बघतो.
धरलं मी. अरे नाही बाबा, एवढं सोपं नाही ते मारायचं.
आ, सोपं नाही मग आमच्या जीवाला किती धोका आहे त्याचं, त्याचं काय आहे?
ऐका ना साहेब, म्हटलं ड्रोन पाठवतो मी.
हा आले आले येते.
हा, आणि ड्रोनच्या माध्यमातून आपण त्याचा शोध घेऊन आज रात्री म्हटले आम्ही काही झालं पकडीत.
पकडलं पाहिजे ना एवढं
अरे खंडो ना ना आता तुमचा पहिले आता इथून पाठ आहे, मग किती माणसं पोरं खाल्ले
अंधार झाला भाऊ, आपण काय करायचं?
नाही
अरे अंधार होत
विचार करायचं
नाही नाही आले बघू ना आपण, टीम नाही आले.
काय खंडो ना ना आता तू माझ्या ओळखाचा मित्रच आहे.
नाही नाही आली. ते आता इथं आलो होतो, इथून परत यांनी पोरं
आपण दोन शब्द बोल.
अंधार झाला गेला मी आता इथे
मागे इथून
इथून पाठ मग किती घटना झालेली आता तुला तर माहिती आहे, फोन खात्यात लोकांचं माहिती आहे.
त्याला म्हणलं मागे पळू नका ते मागे.
ते पैसे घेऊन लोकांनी काय खाल्लं.
त्याचा संध्याकाळच पळून कुठे जाईल नाही
ए बाबा रामजी कुठे?
आता इथून मग किती तुमचे खात्यातले लोकांना किती शिकवलं.
आज कुठे पण तिकडे आपण
पिंजरा नाही लागणार.
अरे नको.
आता हा एवढा चान्स आहे, जाळी बिळी लावायची तुम्हाला उलटी चान्स आहे आता.